हा गावडे सरपंच, काय झालंय, तुम्ही आमच्या रस्त्याला मुरुम टाकलाय.
बोला. बरं बरं, टाकलं आहे.
हा, ती तुम्ही वरून मंजुरी आणली, तुम्ही मस्त पर परिश्रम घेतले, त्याच्यावर चालू केलंय काम.
हां हां, केलं आहे ना. हां,
तर काय करा, ती राहिलेलं थोडं करून घ्या आणि त्याच्यावर पाणी मारून रोलर फिरवा, म्हणजे काय होईल.
बरं बरं, चालतंय ना. <clears throat> संपूर्ण रस्ता झाला का आपण काय करू, त्याच्यावर पाणी मारू, नंतर रोलर फिरून व्यवस्थित आपण रस्ता करू.
हा हां हा म्हणजे काय होईल, पाऊस काळात जेणेकरून आपल्या अडचणी येणार नाही का.
तिकडून यायचं.
चालतंय ना, चालतंय, करू ना.
हा म्हणजे काय होईल, परत नको अडचणी.
बरं बरं,
तुम्ही मस्त परिश्रम घेतलं, या तुमच्या कष्टातूनच रस्ता आलेला आहे.
चालतंय चालतंय. अजून काही समस्या असले ना तरी आपण
सरपंचच नाही, बाळासाहेब आजबेच्या ह्यातला रस्ता आहे, सरपंच नाही संबंध त्याच्यात.
हा ठीक आहे, ती आता त्यांनी परिश्रम घेतले, ते
त्यांनी नाही पण
चाल नाही नाही, चालू केला आहे रस्ता, चालू झाला आहे.
कुणाकोण घेतलंय काय केलंय आम्हाला काय माहित नाही बाकी. हा हा
जे काही समस्या असेल ना ते आपण व्यवस्थित हे करू आणि अजून जे अपुरा आहे तो चालू करू आणि पूर्ण झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावर रोलर मा पाणी मारून रोलर मारून व्यवस्थित करू, रोलर फिरून.
हा हा पूर्ण हा पूर्ण करून या.
तो रस्ता मध्ये आडलेला होता, तो मध्ये राहिले.
हा ते आडीला आता कसं आहे, शेतकऱ्यांची कामं असतात, लोक आडीतच असतात.
नाही नाही, आता प्रत्येकाच्या प्रत्येक शेतकऱ्याची समस्या असते.
हा ज्याची त्याची अडचण असते.
राम राम सरपंच.
राम राम संपतराव, काय चाललंय काय नाही?
चालू आहे गावाकडे जरा.
बर बर, मग लग्न झालेलं सांगितलं नाही?
मग तुम्हाला माहित नव्हतं होय?
नाही ना, झालं का?
झालं मग एकदाच लग्न. हा हा एकदम भारी.
व्यवस्थित आहे ना? बर बर बर, मग बाकी?
बाकी एकदम व्यवस्थित आहे आपलं.
बर बर, प
तेवढं आपलं घरकुलाचं बघा.
बघू ना, करू ना. घरकुल चालू झाले तर आपण करू ना, कागदपत्र आणून द्या आणि काम करू आपण.
तेच म्हणलं कवर दाजीच्या जीवावर खावा आता.
नाही नाही नाही, करू ना राव. आता शिकतो सरपंच झालोय आपण. आता या थोड्या दिवसात आपण सारे घरकुलाचा प्रश्न मार्गी लावू. तुमचं जे काय आसन समस्या किंवा तुमचे ते डॉक्युमेंट कागदपत्र द्या, ते मी मार्गी लावतो.
तेवढं बघा मग आपलं.
बघू बघू, चालतंय चालतंय.
बरं येऊ का मग?
हो हो.
पाहिजे पाहिलं ते.
हां, आयला भारी राव. हां,
हा मग.
अरे स- संपत कुठे चालला सकाळ सकाळी?
चाललंय गावाकडं.
आयला पण काय म्हणा, ते झाले पोरा ल ल ल ल लसूण नाही, अरे लग्न झाल्यापासून.
लसूण नाही हो.
हा, आणि ग- गावाकडे काय आहे?
मग हे आईला गावाकडे जायचे राव बाया शेट, पण गाडीच नाही.
आपण गा गावाकडे क- काय आहे?
चला येतं का माझ्या संग?
कशाला?
चला येऊ जाऊन.
अरे काम काय पण गावाकडं तुझ्या, आम्ही गावाकडं काय करायचं?
अरे मा-
अहो गावाकडे यात्रा आहे.
आईला मग जायला पाहिजे. हा अरे
हा. अरे लय हा
हा जाईन मग. गा गाडी
हा ना राव, तेच गाडीचाच जरा प्रॉब्लेम आहे.
आज पण तेच झालं, ते आज आहे ना ग- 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 गाडी घेऊन गेलाय.
मग एक काम करायचं का, दाजीला फोन करून सांगतो मी.
हा, आ- एक नंबर बॉलला तेवढंच ख- खर्च पाणी होईल संजय.
हा
थांब एक म्हणतो, फोन लावतो तुम्ही.
हा आला.
हा.
हा हॅलो.
हा बोला ना भाई शेठ.
अहो स स- संजय राव कुठे आहे?
गावात आहे का हो?
अहो इथं प- प- पारापाशी या.
का हो लय अर्जंट?
अहो तुम्हाला म- म- क- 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 काहीच माहीत नाही का?
नाही नाही काय का हो?
अहो तुमच्या सा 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 सा- सासरवाडीची जत्रा आहे.
काय बोलता?
आणि मग
आले मला तर अजून फोन बी नाही राव सासऱ्याचा.
आणि मग हे तुमचं हे असंच आहे. या इथं काहीतरी सोय पाणी करा ना मग आमची.
बरं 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 चालतंय चालतंय, येतो चौकात येतो आधी पारावर.
हा लवकर या.
हा
कोण कोण मी कोण कोण बोलत मी कोण कोण नाही कोण नाही कोण नाही ते बघत होतो, काय झालं?
का भाई शेठ लय अर्जंट बोलवलं?
अहो अर्जंट सारखंच आहे. तुमच्या स- सासरवाडीची यात्रा आणि तुम्हाला साधं म मा मा माहीत पण नाही का?
अहो लय हलकट लोक आहे ते, कमीत कमी जावं तरी फोन करा. त्यांचं सोडा हो, येतो दिवसभर माझ्याकडेच असतो खायला. हा हे खा ते खा, माझ्या जमिनीवर टपला हो. अहो याच्या यांनी आणि याच्या बहिणीने नको नको केलंय मला, फुकट खात्यात. एखादा म्हणतो चला दाजी जत्राला म्हणून.
अहो दाजी तुम्हाला सांगायचंच होतं पण चाललं होतं रस्त्याने हे भेटले.
अहो भेटले भेटले नाही, याला ब- बळच अडवलं आणि लय विचारलं तेव्हा सांगतो यात्रेला जायचंय.
अहो लय भामटं येते.
हा.
जाऊ ना मग यात्रेला, मी आहे तर.
कोण नाही नाही, कोणती यात्रा?
हा आता जायचं ना यात्रेला.
कोण कोण कोण? नाही नाही,
नाही बाबा यात्रा बित्रा काही नाही.
जायचं आता बोलला ना तुम्ही.
अरे ते जत्राचा नाही विषय चालला आमचा,
नाही रे, नाही बोललो आम्ही.
मग
हा दुसरा विषय चालला होता थोडा. ते टरबूज खायचं ना.
तुम्ही ऐका माझे, यात्रेला जायचं म्हणजे जायचं, मला यायचं आता सांगतो मी.
अरे पण को- को- कोणती या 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 या
हो तुम्हाला आठवत नसेल यादी फेदी, मला माहित नाही काय तुमची यादी.
यादी नाही, यात्रा बित्रा क- क- काही नाही आहे. आणि
काही नाहीये.
हं.
तू जा कुठे जायचं तुला.
नाही मी मी कुठं चाललो, मी तुमच्याकडे चालतो, मला काय काम आहे?
ये धर, ये धर आणि जा.
हा क्वार्टर बिटर द्यायचे भाई, शेट टरबूज पिरबूज खाणार माणूस आहे का मी? हा नाही
निघ बर तू.
अरे रघु आम्ही इथं सहज बसलो, जा तू जे कामाला चालला होता ना जा.
मला काम नाही काय आज? मला काम आहे का?
यावंच लागेल त्याला.
मला काम
अरे या मा- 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 माणसाचं काय खरं नाही राव.
हा. हम्म.
मा मा मागच्या वेळेस गेलो आणि तिकडे पी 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 पी
पिपाणी पिपाणी घेत नाही मी जत्रा, मी काय घेऊ? पिपाणी नाही घेणार.
अरे अरे पी पी पिपाणी नाही, तिकडेच पि पिऊन पाडला ह्यो माणूस.
नाही नाही मी कुठं पडलो?
बाई शेठ आता विषय असा आहे, एक तर मला सासऱ्याने बोलवलं नाही,
हा
हम्म.
हा इकून तिकून मी तुमच्या बरोबर चाललोय, आणि जर ह्याला घेऊन गेलो आणि यांनी उद्या तिथं पिऊन धिंगाणा घातला, माझ्या सासरवाडीचे लोक काय म्हणतात, आईला हे पेताड मित्र आहे याचे सगळे.
हा मग मग तेच म्हणतो राव.
अहो तुमची टकली शपथ, मी अजिबात पित नाही, एक घोट नाही घेणार जत्रा, एक घोट.
मग आता क- क- काय केलंय तू?
आता क्वार्टर घेतले बघ.
आणि मग
मग जत्रा नाही येणार मी, खरं सांगतो, नाही घेणार जत्रा, नाही पेणार.
बायचं
काय तू नको राव, तू ज- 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 ज-
जा आता जायचं का आपल्याला? एवढं लांब जत्रा आहे का? जा आता नेणार येणार भाऊ, आपण गाडीवर जाऊ.
ए तू ज- ज- जाय राव, तू तू नको थांब राव इथं, जा.
नाही मला यायचं भाई नाही तर बघा मी लय तमाशा करणार गावात.
हे आता काय करायचं बाईचं?
बरे तिला पेणार नाही तू?
नाही थोडीच पेणार मी फक्त, जादा नाही पेणार.
मग मग
अरे पिऊच नको ना भाऊ, माझी चव जाईन तिथं, सासरवाडी आहे माझी.
पिऊच नको ना.
ए बाबा, माझी गावातले चलती. हा
ते बरं नाही करत म्हणजे नाही
चव नको घालू तिथं.
हा खरं
नाही पेणार. चला जातो ना थोडे पेतो फक्त.
आहे का?
आला तिथं.
पण नको ना पिऊ आजचे दिवस.
आपण जातो ना थोडी पेतो, मग नंतर नाही पेत ना मी.
हो जाऊन द्या, नाही पेणार ना?
नाही.
एक काम करू, सगळे जाऊ. हा तिथं काय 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 देवाचे the the- the- दर्शन बिर्शन सगळं घेऊ.
चालतंय,
हा ती सो- सोय होईल ना पण?
हा सोय होईल, सोय होईल.
हा पोरे आहेत ना.
हा हा.
हा मग काय.
चला चला भाई शेठ.
चला
हा चला चला
हा
हा चला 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 चला.
चला.
प्यायची ना तिथं.
हा अजिबात सरळ चालून दाखव.
नाही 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 चला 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 आज आम्ही सरळ चला चला. मी फक्त मोतीने येतो जाता जाता.
ए बाबा मग तू चल.
हं? आलं काय?
हा, उतर ना भाऊ.
चला.
ऐ, येच घरी का?
हा हा जी हे जी हा, या या चा बसा.
आलं भाई एकदा सासरवाडीत.
बस म्हणजे बसणारच आहे, तू कोण सांगणार आम्हाला? बस नाही आमचं
अरे आपलंच आहे, हा, बसा. ताई, ए ताई.
आला काय दादा?
हा आलो ना.
वहिनीला नाही आणलं काय नाही?
नाही ती मारायला गेली ना.
लग्न केलं सांगितलं पण नाही.
आणि ती कसं झालं, घाई घाई केलं म्हणून कोणाला सांगितलं नाही.
दाजी तुम्ही नाही सांगितलं.
अरे मला बी माहित नाही ते, मी घरात बसलो होतो, डायरेक्ट दारात घेऊन आला, म्हणलं आजी तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
आता कधी आणणार वहिनीला इकडं?
पुढच्या चक्रीला येतो ना घेऊन तिला.
हम्म, चालेल. बस दादा पाणी घेऊन आले.
हा
थोडं पाणी बिणी पेत बसता. चला मला क्वार्टर पाचून जाऊ आपण जत्रा.
ए,
बाबा जत्रेत आला कशाला तू
माझ्या गावात आलंय, चोनूक घाल बाबा.
मी कुठं का बोललो चौ घातले काय मी?
मग
चला ना तिकडे जत्रा, तिथं काय बसले घर घर
जाऊ ना, थांब ना, पाणी तर पी.
पाणी कुठं स्वर
दोन मिनिटं थांब, मग बोलू ते बघ नाही ताई किती भडकला यांना सांगतात नाही याला पण.
नाही खरं आणायला पाहिजे तो वहिनीला तेवढी जत्रा बस. बरं झाला एक तर एक तो उशीर झाला, मग त्याची जागा कुठं ते बी माहित नाही मला. मुतून यावं लागेल भाई शेट, माहिती आहे का तुम्हाला?
हो, चला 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 लवकर.
चला
चला चला चला.
चला जत्राला पण जाऊ. अरे
नाही, हे तर चालू झालं पाहिजे.
चला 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 उशीर नका करू. घाबरतो का मी भाई?
ए, चला. हो तुमची सासरवाडी जात एक नंबर आहे.
हा ना, मला नव्हतं माहिती एवढी जत्रा भारी भरती. तेच ना
काय आहे जे सोनं नाही ते नकली आहे.
सोनं बिनं घ्यावं म्हणलं का
चल बाबा, चल पुढे चल.
का? मला काय माहित. मी मी काय म्हणतो भाई शेठ, मी मुतून येतो बरं का, मला अर्जंट.
हा अय भाऊ, नाही, नाही.
भाऊ, मोताय नको जाऊ तू.
तू आमच्या संगत चल चल चल.
अहो मी येतो मग. अरे खरंच मुतायला लागलेली आहे मला.
नको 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 नको, अजिबात नाही, अजिबात नाही.
चल काय गेलो मध्ये घ्या.
इथंच मुतून मग मी काय
अरे इथं नाही, चल.
चल
अरे मला मित्र लागली राव.
तू हे चव घालायचे काम करशील बाप.
अरे बाबा गावात नको चव घालू माझी.
चला इकडे काहीतरी बघू. तुमच्या जत्रेत काय एवढंच आहे का? टरबूज बिरबूज. हा
अरे जाशील प्यायला बिला.
अरे एवढे चला चल चल.
कस काय आपल्या सासरवाडीचं?
चल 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 तू पुढे चल.
काय रे?
अरे इथं ते बघितलं ना काहीतरी.
चला ना, चला पुढे चला, पुढं पुढं चला.
चल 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 चल.
बरं तुम्ही वा पुढं.
नाही नाही नाही, आम्ही आहे की.
नाही वा पुढं, मी आलो मग मला नाही मत लागले जा.
ए भाई शेठ
ए तू चल राव, चल तू.
नाही तुम्ही जा. नाही मला अर्जंट इथं लोकात मत तुम्ही.
हो जाऊन द्यायला लवकर या.
हा जा तुम्ही.
हा
लवकर ये बर का.
बरं जा तू, ये लवकर ये.
काही कुटाने करू नको.
कुठे गेला राव आता? हे पेत बसन परत राव तिकडे.
नाही नाही
हा भाई शेठ
आयला तो रघु कवाची गेलाय.
हा ना.
आणि राव काहीतरी कुटाने बिटाने करायचं.
हा
अहो तो जर पिऊन आला ना टाकी चव जाईन हो माझ्या सासरवाडीमध्ये.
हा
हा
कुठे गेलाय राव?
येईनच तेव्हा. तरी म्हणलो जाऊ नका देऊ, तेव्हा आला पिऊन म्हणजे बसा.
तो ज्यावेळी मी म्हणतो ना मला मुताय जायचं, मला अंगालाच काटा येतो भाऊ.
हा ना राव,
किती वेळ म्हणत होता मला जायचंय, लोकांमध्ये मुतला असतं अजून चव गेली असते ना.
तेच ना, आता जर ते पिऊन नाही आला तर बरं आहे, नाही तर त्याला इथूनच बाहेर जावं लागेल मग.
नाही काहीतरी कुटाने करीन, त्याला सापडावं लागणार आपल्याला.
हा
हा
एक तर गाव लय मोठे. हा हा
चौ घालायचं काम करून चल सापड चल.
नाही बघावंच लागेल. अजून मला गाव पूर्ण माहित नाही माझ्या सासरवाडी असून.
कडूचे पुढचे काय काय?
आयला त्याला सापडा भाऊ लवकर.
बघावंच लागेल त्याला.
राव काय
मी इकडे बघतो.
सापडे भाऊ त्याला. उगाच आणलं राव त्याला. मला वाटलंच होतं ते असं करणार आहे.
हा ना राव, वायता आला राव. कुठे गेला ह्यो?
कुठेतरी पिऊन पडला असन.
विचारायचं कोणाला?
हो बाबा तो बेवडा दिसला का?
बघ पेताड दिसला का आमचा?
एवढा उंच आहे, उंच.
म्हणजे असं जाताना दिसलं होय इकडून.
नाही कुठे
अरे कुठे गेला असं आता ह्यो?
आण राव, हे गाडी बिडी खाली काय? लय वैताग झाला राव डोक्याला.
हो भाई शेठ, रघुच नाही ना?
अरे रघु एवढं
पिऊन पाडला काय तू?
ए नाही रघु, नाही राव,
नाही ना?
नाही.
हो चला.
हो चला राव, खाली बघू आपण, खाली चला.
नाही राव. कुठे शोधायचं राव याला आता?
अरे रघु के के- केवढा आहे ते- ते माणूस बघ केवढा आहे.
आता झोपलेले होते म्हणून म्हणलं
काय काय आहे? आईला लय मला आहे ना त्याचं टेन्शन येत राहील कुठंतरी मुताला जायचं म्हणलं ना त्याला जे- जे- लय टेन्शन आहे डोक्याला.
कुठं बघावं बा आता याला. हा ना राव, लय अवघड आहे बाबा त्याच.
त्याला साहेब हो तो र- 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 रघु आहे का?
हो भैया शेठ, कोट बीट घातलाय त्यांनी.
कोट बीट घालून येतो. हा,
आईला तरी काहीतरी कुटाने केला राव. हा
कुणाला टाकला असं मग यांनी?
कोटन बीट आयला.
चोरी तर नाही केली?
हा
हो भैया शेठ, लोक आणते राव गावात या. एक तर सासरवाडीला जत्रा चालू आहे आणि या असं बघितल्यानंतर लोक हाणायचे नाही का आपल्याला राव?
बर, चला चला चल त्याच्याकडे बघू चल.
बघू त्याच्याकडे, चला बरं.
नाही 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 जमणार नाही आहे मला, मी गावाकडे आलेलो आहे. हो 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 नाही नाही श्वेता, ते काय असतील ना मीटिंग, हा तू हँडल करून घे.
हो संजय राव रघु बघा. अ रगे
ए, रघु,
ए रघु,
अ रघु हॅलो माजलं हो धरे याला.
हो हो ते वेडे लोक आहेत.
हा ना.
अ रघु
ए रघु, अरे काय झालं याला?
अ लई वाईट वाढलं हो त्याचं.
हो हो नाही हो
अरे रघु
ए, रघु,
हो चालतंय. ए एक मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
रगे
काय झालं?
काय माणूस आहे?
काय अरे आम्ही आवाज देतोय आणि तू चाललोय तो थोबड पुढे घेऊन.
अहो पण कोण आहे तुम्ही? तुम्हाला नाही ओळखत आहे मी.
हो
तू रघु नाही बाई.
अयो,
अहो कोण रघु?
हो अरे रघु बिगु आई कपडे कोणी चोरले?
Mind your language. कपडे कोणाचे चोरले?
बाबू
आज नक्की याने इंग्लिश मारली असणार आहे.
हो तुम्हाला कोण हवंय?
अरे र- र- रघु ना ना- नाटके करू नका, मग डोक्याला फिरलेलं एक तर
तुमचा काही गैरसमज झाला असेल, मी रघु नाहीये, समजलं?
काही.
बर पहिले सांग, तू हे कपडे कोणाचे चोरले ते खरं सांग.
हा मग कुठं करू नका काही.
एक काम करा, तुम्ही पडले डोक्यावर, तुम्ही जावा, मी तुम्हाला ओळखत नाहीये.
अरे अरे डायरेक्ट
ओके?
ओळखत नाही म्हणतोय.
हो
हो भैया शेठ, पण काय म्हणा गेलं, लय गुरमी चढली आणि याची गुरमी आपल्याला कमी करावं लागणार आहे.
हा जाऊन दे, च- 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 चट आपल्याकडे येईन आणि आपलं आहे ना ज- जत्रा हिंडा जरा मजा घ्या, जाऊन दे.
जाऊ नाही ते आपल्याला पैसे मागवतो ना, आज बघा ना हो.
अरे जाऊन दे, स- सगळे आपल्याकडे येणार आहेत. चला जत्रा फिरू.
चला चला
शाळेला यांना सापडू सापडू दमलो राव, यांना कुठं कुठं बाबा आता काय कळा ना. विचार मा मोबाईल मा
अय, दिसत नाही का? दिसत नाही का?
अहो अहो चुकलं ताई, मी मुद्दा म्हणून नाही गेलं, मग चुकून मी गडबडीत चाललो होतो तो लागलाय.
आंधळा बिंधळा झाला का? कसं गडबडीत चालला असं धक्का देतो?
अहो खरंच नाही गेलं, मी चुकलं. अ- अ- अरे चुकून नाही गेलं. चाल्या माणसांच्या कुत्र्यानं मागं लागत का मागं? अरे चुकून झालं, मी काय मुद्दाम केलं किती?
पहिलं संजय राव ते किती माजल्यानं करतो रघु.
मारू बाबू
अरे आलं आलं ए,
अहो
काय झालं?
काय रे
हा कुठं काय काय नाही, असंच कुत्रं मागं लागलं ना.
पण
कुत्रे
माग लागलं होतं.
हा
भाई शेठ मग किती गुरमीत बोलला बरं ह्यो आपल्याला. हा
आणि इंग्लिश इंग्लिश मध्ये बोलत होता
मग कधी
मग को को को- कोट बीट घालून हा
तिथं गावात अरे काय कोट घालून चालला, रुबाबात बोलतो आमच्या बरं.
कोट मी घालणार ना?
काय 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 कुठं केला?
खरं सांग.
नाही, मी कुठं काय कुठं गेला, कोट बीट नाही काय? तुम्ही पेले बिले काय?
आयला तू खो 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 खो
खोटं बोलू नको.
खोकला खोकला बेकला येत नाही मला भाई शेठ.
गाडी गाडी गाडी
गाडी बिडी हा कोण चोरली?
आणि गाडी कोणाची आणली होती
हो काय बोलता, मला काहीच कळा ना. आधी थोडी पेलोय माहिती बी उतरून जायचे राव.
बघा ह्यो आता.
मग तू प- प- पळत का होता?
ते काय ना कुत्रे मागा लागलं रे माझ्या.
तू काय कु- कुठं करू नका आता, ग- ग- गपचित चला आमच्या सोबत.
नाही नाही अजिबात नाही. नाही नाही चला.
कुठं करू नका. अरे
हा भाई शेठ काय केलं यांनी?
अरे जाऊन दे, पळू दे, परत येईन त्यो आपलं. चला.
अहो पण कुठं ना काय केलं असेल तर आपल्या अंगला द्यायचं ते.
म्हणूनच प- प- पळू राहिलाय त्यो.
पण नक्की काहीतरी केलं राव, याच्याशिवाय ते उगा असं नाही करणार.
हा, च- चला बघू, नाही तर अजून काहीतरी उ- कुठं वाढवून देऊ.
नाही नाही नाही, दोन तीन दिवस राहणार आहे गावाकडे. हो हो चालतंय. नाही जत्रेत आलो आहे ना, घेईल की तुला. अगं वीस रुपये नाही ते हर मा वीस रुपये नाही गं, वीस लाख रुपये आहेत ते. हो घेतो की तुझ्यासाठी काहीतरी श्वेता, घेतो घेतो. अच्छा ठीक आहे. आणि ऐक ना, ते काय असं ना, परवाचं तिकीट बुक करा माझं. ओके चालतंय. हो हो. नाही नाही घेतो काहीतरी चांगलं काहीतरी. एक मिनट. हो काय आलं? नाही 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 नाही, चुकलं चुकलं माझं, चुकलं चुकलं. हॅलो श्वेता, परवा दिवसाचं नाही, संध्याकाळचं तिकीट बुक कर. मुक्काम नाही थांबत, गावाकडली लोक खूप येडी आहेत. येतोय मी लगेच. हो. कप कशी येत? मोकळे येत साठ रुपये काय मोकळे कप येत साठ रुपये. यायला काही घ्यावं का नाही दारू? मला वाटतं दारू पिऊन यायला पाहिजे आहे का नाही?
आपलं जाणं नाही.
यायला ना कुठं कुठं सापडू, मला सापडू नको म्हणे. मध्ये लावता का रे गाडी? हा बाजूला चल, बाजूला घे, चल बाजूला घे गाडी.
हॅलो श्वेता. नाही नाही लगेच फ्लाईट फ्लाईट बुक कर, मी निघलोय आता. हो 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 निघलो, एक मिनिट. अरे कोण आहे तू? अरे तू कोण आहेस? मूर्ख माणसा, तुझ्यामुळं माझ्यावर ही वेळ आली. बेवडा कुठला. हा अरे डिक्ट सेम माझ्यासारखं दिसतो तू, माहिती का? मा बाप अय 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 अरे अरे हे अवघड झालं मग हे. याच्यामुळं होय मला ते. अच्छा हम्म मग सांगावं लागेल काय गंमत आहे, काय किस्सा झाला यो. हम्म
मग भाई शेठ कस काय होती माझ्या गावची जत्रा? हा?
एक नंबर होते यांच्या गावातली जत्रा. हा, काय पो- पो- पोरी आलत्या.
मग
पण भैया शेठ
इथं बसले तरी.
हा
नाद गोळा गावडा आयला मी आज पहिल्यांदा सासरवाडी जत्रेला आलो बरं का, पण खरंच जत्रा बाकी जत्रा झाली.
मस्त. अरे काय काय खेळली आणि काय.
हा ना यार,
हा हा.
मग जत्राच कशी होती?
अरे
आणि कशी होती जत्रा? म- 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 भारी होती ना ना? हा
एकदम
भारी
हा.
हा.
आणि हा, माझ्या तर वाटणारच ना.
भैया शेठ माझ्या वाटले बरं का. हा
अरे कुठं कुठं ना सापडलं तुम्हाला मी?
हो भैया शेठ जाऊन दे,
कोण आहे तू?
म्हणजे कोण आहे मी? अहो मी
कोण आहे हो?
मी नाही ओळखत त्याला.
अहो मी रघु आहे.
कोण रघु?
हे तू याला सांग मोकर मार रे मी माझ्या ते डोकं नका खराब करू. एक तर एवढं उन्हात कुठं कुठं सापडलं तुम्हाला माहिती का?
अरे तू तू म- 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 मारायला तू को- कोण आहे आम्हाला? हा हा बस.
आम्ही तुला ओळखत नाही.
का डोक्यावर पडले काय तुम्ही? ओळखत नाही म्हणजे ते मला मला ओळखत नाही तुम्ही?
हा नाही नाही नाही, ते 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 ते- ते म्हण ना, माइंड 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 your काय लँग्वेज म्हण ना, म्हण
mind
अरे भाई साहेब तुम्हाला चांगलं माहिती आहे, मला इंग्लिश येत नाही राव.
ना.
भैया शेठ काय इंग्लिश हाणीत होता, बाप रे बाप.
हा.
मी म्हणलो यांनी आज नक्की इंग्लिश मारून आला ह्यो,
उठ उठ.
अच्छा थांबा थांबा थांबा, तुम्हाला ते कोटवाला भेटला होता का?
हा अरे तूच येतो कोटवाला.
अहो मी नाही येतो राव. ते काय झालं माहिती का तुम्हाला सगळं सांगतो.
हा
ते कोटवाला मला मागास तिथे भेटला.
हा
अहो ते सेम माझ्यासारखं दिसतो सेम.
आपल्याला शिकू राहिला ह्यो.
नाही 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 अहो ते पळून गेला राधी शपथ, मी काय खोटं बोलू?
येड्यात काढितोय बघ आता ह्यो.
तू काही नको सांगू तुला म मा मा मा
अहो माजलं बिजलं नाही राव मी, उगाच कशाला मी असं माजलं करीन.
मग आज डायरेक्ट म्हणलं तू नाही ओळखीत, get out and bit out, उठ इथून.
ऐका ऐका वयस ऐका ऐका, अहो मी कशाला खोटं बोलून राव. ऐका नाही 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 ऐका ऐका ऐका, खोटं नाही.
ए याला आपण एवढं जी- जीव लावायचा.
ते मला भेटला आणि सेम माझ्यासारखा दिसत होता. मी त्याला म्हणलं कोण आहे तू? तो मला म्हणला तू कोण आहे, तुझ्यामुळे मी मार खाल्ला माहिती आहे का असं म्हणला तो.
हा हम्म.
हा मग ते गेला निघून. सेम माझ्यासारखा माझ्या बापाने ना बरं का संजयराव कुठंतरी तोंड काळे केलेले शंभर टक्के.
फिक्स आहे.
बरं का भाई शेठ,
हा
हा.
मला थोडाफार डाऊट येत होता, कारण किती याच्याकडे पैसा येऊन द्या, हे शेवटी प्यायला तिथंच जाणार आहे.
हा अहो पण असा असं पण मी विचार केला का अरे म्हणजे फाट केलं इंग्लिश हेच नाही आणि कस काय काय हे म्हणजे असं होतं होय.
हा. हा.
हा हा.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही ना सगळे वर्गणी करा.
कशाला?
कशाला?
ते मला क्वार्टर प्यायला.
अरे भाऊ बळ.
नाही नाही, मग
हा
क्वार्टर प्यायला
क्वार्टर पी घेतो मी बी घेतो, माझ्या बापाला बी पाहिजे आणि त्याला विचारतो ना कुठं कुठं तोंड काळ केलं म्हणून सांगा ना मा बाप.
तू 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 तू- तुझं बघून घे ते तू कुठं तो तू- तो तो- तोंड काळे केलं आणि काय पांढरं केलं तर तू तू- तुझं बघून घे.
कोण काय केलंय?
क्वार्टर बिटर नाही अरे याच्यामुळे आखी किरकिर झाली अं, जत्रेची.
अहो मग माय उतरले राव त्याला, मी लय पळा पळ समोर समोर बघून माहिती सगळे उतरले माहिती का.
हा हा याला ब- ब- याला आणा the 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 दा दा
दहा बाई ना दहा बाईला बी काही नाही दिलं कोणी माहिती का.
अरे द- दारू पाजा आणि याला वरून सांभाळा.
हा
तुझ्यामध्ये द- दर्शन करायचं राहिलंय आमचं अजून.
करून दर्शन मग त्याचं काय एवढं. आपण मला फक्त तुम्ही अं, थोडं क्वार्टर पाहा, आपण दर्शन करू.
नाही क्वार्टर बिटर नाही, तुला यायचं का संग?
हा बाई क्वार्टर पाहा राव तुम्ही.
नाही अहो चला दर्शन घेऊ आणि जाऊ, लय उशीर झालाय.
नाही नाही मी दर्शन बिर्शन जाऊन देणार ना, मला क्वार्टर सांगा मग आपण व्यवस्थित चालतो आणि जाऊ. हम्म?
ए क्वार्टर बिटर नाही हो, इथं माझी सासरवाडी आहे, माझ चव घालशील तू. बा झालं.
अहो तुमच्या सासरवाडीचे केल्या खोबऱ्या, मला काय करायचंय, मला क्वार्टर सांग.
अय बरं चल भाऊ तुला प- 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 पाहिजे तो पाहिजे तो तुझं चल चल तो उठू ते ते चल हळू अरे या माणसाला राव.
हा चला मा बापाला विचारतो ना कुठं तोंड काळं केलंय आहे का नाही.
चल
करायला
हो चला दर्शन घेऊ जाऊ मग.
दर
हा
का रे, तुला सांगितलं ना गावात येऊ नको परत म्हणून, आला का परत तू?
आणायला घेऊन आला का मला?
यांना घेऊन आला खाणायला आम्हाला?
हो ब- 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 थांबा थांबा दो- दोन मिनिटं थांबा.
हा.
अरे रघु काय केलंय तू?
ते काय झालं माहिती का भाई शेठ, तुम्ही ना पळा पळता पळता.
हा हा हा.
धर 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 धर, हाणायला, धर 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 धर.